नमस्कार. गुढीपाडवा हा सण महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा सण. हिंदूंच्या नववर्षाची सुरुवात या गुढीपाडव्यापासून होते. हिंदू पंचांगानुसार चैत्र शुद्ध प्रतिपदेला म्हणजे वसंत ऋतूच्या पहिल्या दिवशी गुढीपाडवा साजरा केला जातो. चला तर मग आपण या गुढीपाडव्यावर एक सुंदर असं गीत सादर करीत आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट करा, शेअर करायला मात्र विसरू नका.
पंक नवे गगन नवे नवी भरारी, दव भरला तृणाकुश नवी थरारी. पंक नवे गगन नवे नवी भरारी, दव भरला तृणाकुश नवी थरारी. सत्य शिवम सुंदरात सृष्टी नाहते, स्वर्ग जणू सौख्याचा उतरला इथे. हाय रे सूर जाहले, हाय रे गीत जागते, हाय रे हाय तन मन भारले, हाय रे हृदय प्रार्थना घुमे. सदनी परमेशा रूप तुझे आम्हा जाणवे. नवीन उषा नवीन प्रभा नवीन क्षितिज हे, नव्या पाऊलास दिसे नवे शिखर हे. नवीन उषा नवीन प्रभा नवीन क्षितिज हे, नव्या पाऊलास दिसे नवे शिखर हे. चोहीकडे चेतना भरून ही उरे, करुणा ही देवाचे सतत पाझरे. हाय रे सूर जाहले, हाय रे गीत जागत, हाय रे तन मन भारले, हाय रे हृदय प्रार्थना घुमे. सदनी परमेशा रूप तुझे आम्हा जाणवे. जीवन हे झुळझुळते नव्या किनारी, उमलत्या फुलास आज गगन पुकारी. जीवन हे झुळझुळते नव्या किनारी, उमलत्या फुलास आज गगन पुकारी. मंतरली वाट नवी कापुरी क्षण, सुख शांती समृद्धी दे दया गणा. हाय रे सूर जाहले, हाय रे गीत सांगते, हाय रे हाय तन मन भारले, हाय रे हृदय प्रार्थना घुमे. सदनी परमेशा रूप तुझे आम्हा जाणवे.